काय बाबू, काय मम्मा? इथे बघा, सकाळी सकाळी लवकर उठतात दोघी, दोघींचा नाश्ता चाललेला आहे इथे. आणि मम्मी आणि मिस्टर गेलेले, दोघे पण गेले, एक सोबतच जातात ते. आणि इथे आता एंजलला पाणी ठेवले आंघोळीला, तिची आंघोळ होते. एंजल बोल मिश्का, मिशू एंजल बोल, मिश्का एंजल बोल. दाखव. ए पडशील तू, पडशील पडशील, उभी राहा. बाहेर नाही जायचं पिल्लू, नको. तिला जम्प करता येते ती तरी पण जायचंय ते. जाऊ दे तुझा. अशीच करते ती आणि मग झोपत नाही आणि नंतर मला त्रास देते. हे घे.
जाऊ.
हा जातो, हे घे बॅग घे.
आलं बघ, चिनू, जल्दी दरवाजा बंद कर, जल्दी.
दरवाजा खुला दिखता है, फिर वो बाहर जाती है और फिर आती नहीं अंदर. ती बघते बघ कशी त्याच्या तोंडाला पाणी लागले तर. तोंड धुवून आलाय तो, तोंड धुवून आलाय तो. उठल्यावर पहिला तुझ्याकडेच येतो खेळायला. जाईल, bye. Good morning and welcome back to my new vlog. चला, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं असं काही रुटीन नाही आहे. एंजलला पाठवलेले ट्युशनला, मॉर्निंगलाच गेलेली आणि 10 वाजताच मिश्काला औषध देऊन झोपवलेलं, कारण रात्रभर तिने झोपायला दिलेलं नाही आहे. खूप रडत होती, सारखी सारखी उठून रडते ती. तिला झोप नसेल येत काय माहिती नाही, पण खूप रडत होती आणि त्याच्यामुळे मला पण झोप नाही. सकाळी पण लवकर उठून झालेलं आहे आणि मग आता तिला औषध देऊन 10 वाजता झोपलेली आहे ती. तोपर्यंत माझी कामं सर्व झालेली, राहिले फक्त जेवण बनवायचं. पण एंजलचं झालं आहे असं की तिला 2 दिवस झाले, म्हणजे काल आणि आज हाफ डे आहे स्कूलला. तर मग काल तिला टिफिन दिलेलं, चपाती भाजी दिलेली, पण टीचरने सांगितलं की चपाती भाजी न आणता जंक फूड तुम्ही अलाउड करू शकता. तर मग तिला आज ती मग सांगून गेली मला चपाती भाजी नको मम्मा, आज मला काहीतरी चिप्स नाही तर बिस्किट दे. तर म्हटलं तसंही एंजलला घेऊन नाही जायचं आणि मिश्का पण खूप त्रास देते. म्हटलं मग बाकीचे कामं पटकन आवरले पाहिजे. चपाती भाजी आज स्किप करूया आणि त्याच्या जागी भात काहीतरी बनवून घेऊया, खिचडी, मसाले भात, तसं भाज्या वगैरे सगळ्या आहेत फ्रीजमध्ये. तर म्हटलं त्या टाकून भातच बनवून घेते. आणि मग आता येईल एंजल, 11:30ला येईल, वाजत आलेले आहेत 11 आणि देवपूजा वगैरे झालेली आहे. आता पटकन भात बनवून घेते आणि तोपर्यंत मिश्का उठली की मग एंजलच्या स्कूलची तयारी चालू होईल. चला मग आता तोपर्यंत आवरून घेते सगळे. आज गुरुवार आहे त्याच्यामुळे केस वगैरे धुवून झालेले आहेत, माझी देवपूजा झालेली आहे. वाटाणा भात रेडी आहे आणि त्याच्याबरोबर हे पापड वगैरे तळलेले आहेत. चला आता एंजू येईल तर मग तिची तयारी करून तिला पाठवायचं स्कूलला. आणि माझी मिश्का उठलेली आहे. मिचू, एंजू, ती तुला बॅट देते बघ, बॅट, बॅटने खेळ. हा बॅटने खेळ बोलते. मिश्काला आणलाय बॉल, पण त्या एंजलचाच चाललाय नाटक. तुझा बॉल आहे ना बाबू? एंजू बस झाला, आता तयारी कर, उठ, स्कूलची तयारी कर पटकन. एंजू बस, आल्यावरती खेळ, आज लवकर येशील ना? हा.
एक लाईन असते ना, मग दोन लाईन असते. E E U U A
बघून नाही लिहायचं, न बघता लिहायचं. जसं की मी एंजलचं संध्याकाळचं ट्युशन बंद केलेलं आहे आणि मी तिचा होमवर्क घ्यायचं ठरवलेलं आहे, कारण खूप वेळ होतो ट्युशनमध्ये पण तिला जायला. आणि मग आज तिचं मी मराठी घेते, मराठीचं करते ते बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे थोडंफार,
थोडंफार नाही, मोठं.
जसं इंग्लिश येतं त्याच्या कम्पेअर मराठी खूप कमी येतं तिला. मग ते मराठीची थोडी प्रॅक्टिस घेते.
अ आ
आणि काल तिचं लर्न घेतलेलं, आज रायटिंग करायला दिलेली. चला माझं जेवण झालेलं आहे, आता आलेलं आहे पाणी.
ओ
आणि एंजल करते म्हणून माझी मिश्का पण अभ्यास करते. दाख मिजू जशी एंजल करेल ना तशी करते. ते बघ, ते बघ, तू झोपून लिहिते ना तशी ती लिहिते. ते बघ, ते बघ.
काय लिहिलं पिल्लू?
अंडू गुंडू थंड पाणी लिहिलं. अंडू गुंडू थंड
हो, असं लिहिलं, बघितलं? लिहिलं तिने.
अंडा गुंडू थंड पाणी लिहिलं अंडा.
डाळ भात आणि पालकची भाजी केलेली, चण्याची डाळ टाकून आणि चपाती केलेली. दुपारी बनवलेला मसाले भात, वाटाणा, फ्लावर वगैरे सगळं मिक्स करून आणि मग आता डाळ भात बनवला. डाळ बनवली की कसं मुली पण दोघी पण खातात, एंजलला पण आवडतो साधा बनवलेला, मिरची वगैरे न टाकता.
टी शर्ट मम्मी त्याच्यात आहे ना कपडे.
हां दे ना. आणि आता उद्या शुक्रवार आमच्या इथे पिठाची चक्की बंद असते, त्याच्यामुळे आता मी जाते खाली, पीठ घेऊन येते. आणि आज मुहूर्त लागतो आहे माझ्या मॅक्सीला सिलाई करायला, कारण खाली चालले तर ते टाकते. भरपूर दिवस झाले, मला वाटतं जवळजवळ महिना झाला असेल आणून ठेवले, पण मी अजून शिवायला नाही टाकलेली. आता जाते कारण माझे ह्या खूप डल झालेला आहे आणि मग ती शिवून टाकून येते, शिवायला टाकून येते आणि मग नंतर जेवण वगैरे करायचं.
मी एक ऍक्टिव्हिटी करते.
मिश्काची आता तब्येत जरा बेटर आहे, तरी पण तिला एखादा डोस राहिलेला तो द्यावा लागेल. चला, एंजलचं इथे होमवर्क झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे तिचं. मी जरा भांडी घासत होती, पाणी आलं तर थोडं मॅथ्सचं राहिलं, मग तिला आता शिकवते ते आणि मग खाली जाऊन येते. एंजल, अरे तिकडे हे चाललंय डान्स
महाराष्ट्राची लोककला या मंचावरती बघायला मिळते. तर जोरदार टाळ्या झाला पाहिजे. कसं वाटतं ताई? सगळे असे कम्फर्टेबल होऊन झालेले आणि सिटीसाठी मी अनाउन्समेंट केले होते, मी तर अशीच अनाउन्समेंट केलेली की 1000 रुपये द्यावे लागतील की नाही, पण आमच्या भरत साहेबांनी खरंच रामचंद्र भरत साहेबांचे संदीप आताचे त्यांची मला वाटतं पहिली निवड झालेली आहे त्यांचे सासरे आणि मला चांगले अभिमान वाटते की त्यांच्या संपर्कामध्ये 40+ यांची स्थापना झाली.
आतमध्ये. ती घ्या ना. हा, मी आता दाखवली ना, ती येते बरोबर. हा, नाही नाही, बरोबर.
आज मुंबईच्या प्रदीप भास्कर यांचा आपण इथे सत्कार करीत आहोत. आज नवी ज्येष्ठांना फिट ठेवण्याचं काम ते करतायत, कारण 40+ ही असा ग्रुप आहे की जिथे आपण आयुष्य विसरून जातो तिथे त्यांनी पुन्हा एकदा नवीन आयुष्याला सुरुवात केलेली आहे.
चल, कोण आहे? हा, थांब, पहिलं जाऊया
असे प्रदीपजी त्यांचं खूप खूप स्वागत. श्री निलेश दत्तू भोई यांचं देखील या मंचावरून आपण स्वागत करीत आहोत. आपल्या गावचे गावकरी श्री निलेशजी यांचं आपण इथे मंचावर स्वागत करतो.
आतमध्ये जाऊया पहिलं.
स्वागत करतात जिल्हाध्यक्ष रामजी कविता साहेब यांचं स्वागत.
इकडे काहीतरी आहे,
त्यानंतर श्री उद्धव कसुरे आपल्या कार्यक्रमातून ज्यांनी रामाची स्थापना करून इथे आणि भरत साहेब, मी पुन्हा सांगेल की तुम्ही आज जिंकला, एकदा भरत साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
डान्स आहे, डान्स.
कसुरे.
हा, तू बसणार त्याच्यात?
कशा? अच्छा हा, जम्पिंग मध्ये हिला खाली सोडलं तर झालं. थांबणार नाही तेव्हा. चल चल, पुढे जाऊया. मेळा एवढा नाहीये ना, उठले वाटत आहे ना, उठले. आपण लेट आलो. ए, ट्रेन मध्ये बसा तुम्ही दोघी. जम्पिंग नंतर कर ना. हवा ह्याच्यात बस ना. गाडीत बस, गाडीत. ए, गाडीत बस. ए, हिला काय, ए, हिला काढ. मिशूला उचल, बाहेर काढ तिला आता, बाहेर काढ. अरे बाहेर ये आता. अंजू, एंजल, बाबूकडे लक्ष दे. तुम्ही जोरात जम्पिंग करता ना, मग तिला लागेल मिश्काला. तिचा पाय नाजूक आहे. नाही ना, नको नको. मिशू, आपण याच्यात बसूया. हे बघ, त्याच्यात बसायचं ना पाण्यामध्ये. चल पाण्यात जाऊया. दीदीला येऊ दे बाहेर. दीदी आली ना, मग पाण्यात जाऊया. जोरात एंजल, जोरात जोरात जम्प. मध्ये करायची, मध्ये. हा, मध्ये कर. हा.
हात लावायला नाही देणार आता ते. इथे बघ. चला, आता आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहे. मेळ्यामध्ये ह्या पोरीने खूप त्रास दिला, मिश्काने. तर मग आज ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye, good night.